नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे गुढीपाडवा, तर गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना माझ्या परिवारातर्फे सर्वांना हार्दिक म्हणजे हार्दिक शुभेच्छा गुढीपाडव्याच्या सर्वांना. तर गुढीपाडवा हा दिवस म्हणजे चांगला दिवस, शुभ दिवस मानला जातो आणि या दिवशी प्रत्येकजण आपल्या दारासमोर गुढी उभी करतो आणि मस्त सजावट वगैरे सर्वजणच करतात. तर हा गुढीपाडवा हा एक शुभ मुहूर्त आहे, म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी हा शुभ मुहूर्त मानला जातो. आणि या दिवशी सर्व माणसे एखादी वस्तू किंवा सोनं किंवा एखादा जर व्यवसाय त्यांना हे करायचा असेल किंवा जागा वगैरे अशी खरेदी, तर या मुहूर्तावर सर्वजण करतात. आणि ह्या 3.5 मुहूर्तांपैकी हा दिवस म्हणजे चांगला मुहूर्त मानला जातो. आणि या दिवशी प्रत्येकजण घरात गोड पदार्थ वगैरे बनवतात. तर आम्ही पुरणपोळी बनवतो आजच्या दिवशी आणि म्हणजे दिवस साजरा केला जातो. आणि तुम्हाला आता दाखवते आम्ही कशा प्रकारे गुढी वगैरे उभारले आणि वरती पण हे केलं आहे. आणि आमची छोटी म्हणजे मुलगी आहे छोटी माझ्या जावची, तर तिचं काल आम्ही शूट केलं होतं गुढीपाडव्याचं. तर मग ते पण ती पण गुढी आम्ही खाली हे केलं आहे शूटसाठी. तर तुम्हाला दाखवते, नक्की बघा व्हिडिओ ही. आणि सिम्पलच आज लुक, फोटोशूट बहुतेक नाही होणार, कारण का तुमचे दाजी गेलेत बाहेर, त्यामुळे ते आल्यानंतर बघू, झालं तर, नाहीतर मग आजची व्हिडिओ ही अशीच असणार आहे. तर सकाळ लवकर उठून पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे झालेला आहे, नैवेद्य दाखवून पण झालेला आहे. आणि तुमचा सपोर्ट आहे आणि नवीन वर्षात चांगला सपोर्ट येऊ द्या, चांगली आपली प्रगती होऊ द्या आणि तुमचा पण वर्ष हा सुखाचा जाऊ द्या, समृद्धीचा जाऊ द्या आणि तुमचे काय जे काही स्वप्न आहेत ते लवकरच पूर्ण होऊ द्या. तर तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे आम्ही गुढी उभारले ते. तर रांगोळी वगैरे पाडले, तर नक्की बघा हा ब्लॉग, नक्की पूर्ण बघा. भरपूर आहे, तर सर्वांनी काळजी घ्या. तर आता मी परत व्हिडिओ बनवायला येणार आहे, त्यामुळे AC लावून ठेवलं आहे. आता यायचं परत खोलीमध्ये जास्त व्हिडिओ असतात, तर होईल तोपर्यंत कूल. आणि बघू शकता आवरून तर झाले माझं, स्वयंपाक वगैरे झालं आहे. तर ते गेलेत तिकडं फेरा, म्हणजे आमची शर्यतीची बैलं आहेत, तर फेरा करण्यासाठी गेलेत. तुम्हाला दाखवते मी गुढी कशी उभारले ते. आणि नक्की सपोर्ट वगैरे करा सर्वांनी, कमेंट वगैरे छान छान करा. तर व्हिडिओ आता नक्की बघा ही पूर्ण. तर अशा प्रकारे रांगोळी पाडले आणि ही आमची तुळस आहे. आणि बघा ही अशी छान.
सर्वांनी जेवायला आज गुढीपाडवा आहे, त्यामुळे पुरणपोळीचा जेवण असते आमच्याकडं. आणि बघा, पुरणपोळी, भजी, आळणी आमटी, तिखट आमटी, दूध, त्यात थोडं तूप आणि शेवाळ्या मेन असतात आज. तर अशा प्रकारे आज जेवण बनवलं आहे. या सर्वांनी जेवायला. तर आत्ताच झाली व्हिडिओ वगैरे बनवून छान, म्हणजे जेवढं मी केलं होतं, म्हणजे आम्ही केलं दोघी मिळून, आम्ही जावा जावा आहोत, तर आम्ही दोघी मिळून जेवढं केलं तेवढं तुम्हाला व्हिडिओत दाखवलं आहे. आणि व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. सपोर्ट वगैरे सर्वांचं पाहिजेच. आता आपले थोडेफार जरा हे झालेत इकडे तिकडे व्ह्यू वगैरे, सबस्क्रायबर, तर ठीक आहे. प्रयत्न माझं आणखीन मी प्रयत्न करेन आणि सर्वांनी सपोर्ट करा. तर आजची व्हिडिओ कशी वाटली हे पण सांगा. आणि आजची पण रात्री आम्ही जाणार आहोत, आमच्याकडे जत्रा असते, तर त्या पण जत्रेची तुम्हाला व्हिडिओ मी अपलोड करेन. तर या सर्वांनी जत्रेला आमच्याकडे इस्लामपूरला. तर चला भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. सिम्पलमध्ये आज काय शूट वगैरे काहीच नाही, सिम्पलमध्ये जेवढं होता येईल तेवढे मी शूट केलं आहे आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. रुद्र पण बाहेर गेला आहे, ते पण बाहेर गेलेत फेऱ्यासाठी, शर्यतीचे बैल घेऊन गेलेत फेऱ्यासाठी. तर ते तर नाही व्हिडिओमध्ये, पण मी प्रयत्न केला आहे जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवलं व्हिडिओ तुम्हाला, कशी मी साजरी केले गुढीपाडवा. चला तर हा नवीन वर्ष तुम्हाला सुखाचा जाऊ द्या, समृद्धीचा जाऊ द्या. आणि काही ब्लॉगमध्ये चुकला असेल तर समजून घ्या. चला भेटू तर पुढल्या ब्लॉगमध्ये. असाच सपोर्ट तुमचा कायम राहू द्या.